अहमदनगर येथे काही दिवसांपूर्वी रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. तर या मोर्चाच्या दरम्यान भाजप आमदार नितेश राणे यांनी एका विशिष्ट समाजाला धमकी देत मारण्याचं वक्तव्य केलं होतं. तर स्वतः नितेश राणे यांनी आपण हिंदू धर्माचा गब्बर असल्याचं बोलून हिंदू धर्माचा सुद्धा अपमान केला असल्याचा आरोप यावेळी काँग्रेसने केलाय. तर त्यांच्या या वक्तव्यामुळे सामाजिक तेढ निर्माण होण्याची शक्यता असून मोर्चाचे आयोजक दिगंबर गेंटियाल यांनी आमदार नितेश राणे यांच्याविरुद्ध भडकाऊ भाषण केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करून त्यांना तत्काळ अटक करण्याची मागणी अकोला काँग्रेस कमिटीने पोलिसांमध्ये केली आहे.
<clears throat> पिछले दिनों भारतीय जनता पार्टी के एक आमदार निलेश राणे ने जो वक्तव्य किया, दो समाज के बीच में फिर से दूरियां पैदा करने की कोशिश की गई. उसके संदर्भ में आज जिला कांग्रेस कमेटी या शहर कांग्रेस कमेटी के माध्यम से हमने पुलिस डिपार्टमेंट में एक निवेदन दिया कि ऐसे व्यक्तिमत्वों को अरेस्ट किया जाए ताकि समाज के अंदर जो सलोखा है उसको बिगाड़ने की कोशिश की जा रही. मेरे आपके चैनल के माध्यम से मैं नीलेश राणे साहब को बोलना चाहता हूँ कि सबसे पहले तो शिवाजी महाराज के पुतले के साथ में जो भ्रष्टाचार हुआ वो भ्रष्टाचारियों को ढूंढो, उसके बाद में तुम किसी को मारने की बात करो. शिवाजी महाराज का मुद्दा दबाने के लिए जबरदस्ती मुसलमानों को गाली देना बंद करो.
जे हिंदू मुस्लिम राजकारण आहे त्याचा एक पुरावा नितेश राणे जे बोलले की मुस्लिमांच्या मस्जिदमध्ये जाऊन त्यांना मारू. खरं म्हणजे हिंदू धर्म जो सहिष्णू आहे, वसुदैवम कुटुंबकम या न्यायानं चालते आणि वारकरी विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद अमंगळ या वृत्तीचा हिंदू धर्म आहे. आणि महाराष्ट्राचे, भारताच्या जनतेचे प्रश्न आहेत, अतिवृष्टी आहे, महापूर आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, त्यांच्या सोयाबीनला भाव नाही, हे सगळे प्रश्न बाजूला टाकण्यासाठी त्यांनी जे विधान केलं आहे, महाराष्ट्रातील जनतेचा मी आभारी आहे की त्यांनी यांच्या विधानाला त्यांनी भाव दिला नाही. याचा निषेध करायला अकोला जिल्हा काँग्रेस व अकोला महानगर काँग्रेसच्या वतीनं आम्ही एक रिपोर्ट त्यांच्या विरुद्ध अकोला जिल्ह्यामध्ये सादर केला.